आपण लच्छा पराठा कसा करणार आहोत ही रेसिपी बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. ह्यामध्ये आता दोन वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये आपण थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहेत आता. त्यानंतर चवीपुरतं मीठ, थोडंसं आपण ह्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. हे एकजीव करायचं पूर्ण व्यवस्थित. बघा हे असं झालं पाहिजे पिठाचं. आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया. मैदा असल्यामुळे ह्याला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाण तुम्ही लागत लागत घ्यायचं. कमीत कमी अर्धी वाटी पाणीमध्ये ही एवढं पीठ भिजू शकतो. हे पहा आपण हे असं मळून घेतले. आता ह्याला आपण एक तेलाचा हात लावून हे पूर्ण एकजीव करून घेऊया आता परत. हे पहा आता आपण हे पीठ असंच दहा मिनटं व्यवस्थित मुरायला ठेवून देऊया. अशा प्रकारे आपण हे आता मळून घेतलेलं आहे. हे पहा आता आपण हे पिठाचं असं करून घेऊया मैद्याचं, आणि ह्याला पीठ बिलकुल नाही लावायचं, हे तेलावर करायचं आहे पूर्ण. हे बघू शकता तुम्ही, असे लांब करून घ्यायचे. त्यानंतर आपण ह्याचे असे रोल करून घेऊया. आता आपण हे लाटून घेऊ. ह्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडेसे तीळ, आणि हे परत एकदा लाटून घ्यायचं. हे तेलावर लाटायचं आहे, ह्याच्यामध्ये पीठ बिलकुल घ्यायचं नाहीये. म्हणजे त्या शे आकारामध्ये तुम्ही हे लाटू शकता, छोटे मोठे त्रिकोण जसे हवे तसे तुम्ही घेऊ शकता. हे पहा आपल्या पराठ्याला आता एक बाजूने असे बबल्स यायला लागलेत. आता आपण ह्यामध्ये तेल टाकून घेऊन हे पलटी करून घेऊया. हे बघा, तुम्ही ह्याला तेलच्या ऐवजी अमूल बटर सुद्धा लावू शकता किंवा साजूक तूप सुद्धा लावू शकता. आपली एक बाजू किती व्यवस्थितपणे आता शेकली गेली, असेच आपण आता दुसरी बाजू शेकून घेऊया. हे बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित झालेले आहे. हा आपला पराठा आता खाण्यासाठी तयार आहे. हे पहा आपले असे लच्छा पराठा खाण्यासाठी आता तयार आहे. तुम्ही हे वाटाणा बटाट्याची भाजी किंवा चिकन हंडी अजून असे कुठल्याही वेगवेगळ्या भाज्यांबरोबर हे पराठे तुम्ही खाऊ शकता.